नमस्कार, मी ओम सोनवणे. मित्रो, सध्या संपूर्ण महाराष्ट्रभर देशात सततधार पाऊस सुरू आहे आणि हवामान विभागाकडनं धोक्याचा इशारा सुद्धा देण्यात आला आहे. मागच्या 2 दिवसात बुलढाणा जिल्ह्यातील मेहकर तालुक्यातील देऊळगाव साकर्षा या परिसरामध्ये अक्षरशः धो धो पाऊस कोसळला आणि काल दिवसा पडलेल्या पावसामुळे तब्बल 2 ते 3 तासात माझ्या मागे आहे निसर्गाचा एक अप्रतिम देखावा, उतावळी प्रकल्प. आणि मागच्या 7 ते 8 वर्षात या प्रकल्पाला एक वेगळीच प्रसिद्धी मिळाली आहे, खास करून लॉकडाऊनच्या काळापासून. खरं तर या उतावळी प्रकल्प दरवर्षीच भरतो. मागच्या 3-4 वर्षात सलग हा प्रकल्प भरत आलेला आहे. परंतु यावर्षीची एक खासियत अशी राहिली आहे की हा प्रकल्प काल दुपारी कोसळलेल्या 3 ते 4 तासाच्या पावसामध्येच तुडुंब भरून ओसांडून असा वाहत आहे. आणि ज्या प्रकारे काल इतक्या मोठ्या पावसाने हाहाकार माजवला असताना या पावसामुळे हजारो हेक्टर जमीन या परिसरातील सध्या पाण्याखाली आहे. आणि त्याचबरोबर जर पाहिलं तर मागच्या 2-3 दिवसात झालेला पाऊस, रिमझिम पाऊस, परंतु काल पडलेला धोधो पाऊस आणि त्यामुळे अक्षरशः या परिसरातील तलाव असतील, हा मोठा प्रकल्प असेल, हा तुडुंब भरून वाहत असतानाच या पाण्याचा जो प्रकल्पाचा जो विसर्ग आहे तो या दिशेने आहे. म्हणजेच हा जो विसर्ग आहे हा जानी मेहकर अकोला या मार्गावर जातो आणि त्या मार्गावर एक पूल मागच्या 2 ते 3 वर्षापूर्वी बांधला असताना सलग 3 वर्ष हा प्रकल्प भरला असताना सुद्धा त्या पुलाला पाणी सुद्धा टच केलं नव्हतं. इतकी मोठी हाईट त्या पुलाची होती. परंतु काल इतक्या मोठ्या प्रमाणात पाऊस पडला की अक्षरशः त्या पुलाच्या वरून पाणी जाऊन त्या परिसरातील हजारो हेक्टर जमीन पाण्याखाली आली आहे आणि त्या परिसरातील शेतकरी सध्या चिंतेत आहेत. दुसरी गोष्ट म्हणजे काल झालेल्या पावसामुळे त्या मार्गावरील वाहतूक सुमारे 1.5 ते 2 तास खोळंबली होती आणि शेतकऱ्यांना शेतामध्ये जाण्याचा मुख्य मार्ग तो असल्यामुळे शेतकरी सुद्धा शेतामध्ये जाऊ शकले नाहीत आणि त्यामुळे सध्या या परिसरात हे चिंतेचं वातावरण बनलेलं आहे. खरं तर या प्रकल्पाकडे या बुलढाणा जिल्ह्यातीलच नव्हे तर महाराष्ट्राच्या अनेक कानाकोपऱ्यातील पर्यटक भेटी देत असतात, कारण हा निसर्गाचा विहंगम दृश्य, हा निसर्गाचा अप्रतिम देखावा पाहण्यासाठी नेहमीच पर्यटक या परिसरामध्ये गर्दी करत आहेत. परंतु स्थानिक प्रशासनाच्या वतीने सुद्धा पर्यटकांना विनंती करण्यात आलेली आहे, सूचना देण्यात आली आहे. सध्या पाण्याचा विसर्ग खूप मोठ्या प्रमाणात वाहतो आहे आणि त्याचमुळे केंद्र प्रशासनाकडून असेल किंवा स्थानिक प्रशासनाकडून असेल या ठिकाणी जाण्यास सध्या मज्जाव करण्यात आलेला आहे. तरी सुद्धा अनेक नागरिक या ठिकाणी हा निसर्गाचा अप्रतिम देखावा पाहण्यासाठी येत आहेत. खरं तर Buldhana Katta या ऑफिशियल पेजच्या माध्यमातून आम्ही माहिती आपल्यापर्यंत पोहोचवतो आहोत. सध्या स्थानिक प्रशासन, जिल्हा प्रशासन आणि राज्य सरकार शेतकऱ्यांवर अस्मानी ओढावलेलं संकट आणि या सद्यस्थितीत बनलेल्या परिस्थितीकडे कशा प्रकारे दखल घेते यावर प्रत्येकाचंच लक्ष आहे. धन्यवाद.